तर YouTuber Jyoti Malhotraचा पर्दाफाश झाल्यानंतर I S आयचे एक एक काळे कारनामे आता उजेडात येऊ लागले. I S I म्हणजेच पाकिस्तानची इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स ही गुप्तचर यंत्रणा भारताविरोधी कारवायांमध्ये सामील असल्याचे पुरावे भारतानं वारंवार जगासमोर मांडले. भारतातील गद्दारांना हेरून संवेदनशील माहिती मिळवण्याचा धंदा I S आयचा आहे. यासाठी पाककडून अनेकदा हनी ट्रॅपचा वापर केला जातो. हनी ट्रॅपचं ट्रेनिंग देण्यासाठी पाकिस्तानमध्ये एक स्वतंत्र विद्यापीठच असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तर रावळपिंडीमधील फातिमा जिन्ना विद्यापीठ, नावाला तर हे महिलांचं विद्यापीठ आहे, पण इथं I S I एजंटला हनी ट्रॅपचं स्पेशल ट्रेनिंग दिलं जातं. हनी ट्रॅप हा असा प्रकार आहे ज्यामध्ये अतिमहत्त्वाच्या पदावर असलेल्या व्यक्तीला आकर्षित करून किंवा भावनात्मक जाळं फेकून त्याच्याकडून संवेदनशील माहिती मिळवली जाते. आताच्या काळात डिजिटल प्लॅटफॉर्म, सोशल मीडियाच्या माध्यमातून हनी ट्रॅप केलं जातं. त्यामुळे इंटरनेटचा वापर हनी ट्रॅपसाठी कसा करावा याचं प्रशिक्षण या युनिव्हर्सिटीमध्ये दिलं जातंय. लाहोर आणि हैदराबादमध्येही हनी ट्रॅपच्या I S आयचे गोपनीय ट्रेनिंग सेंटर आहेत. पाकिस्तानचं लाहोर आणि पाकिस्तानमधील हैदराबाद या ठिकाणी I S आयचे हे हनी ट्रॅपची ट्रेनिंग देणारे गोपनीय सेंटर असल्याची माहिती ही समोर आली आहे. तर आतापर्यंत अनेकांना हनी ट्रॅप करून त्यांच्याकडून संवेदनशील माहिती गोळा करण्यात आली आहे. दोन हजार तेवीस मध्ये डीआरडीओचा शास्त्रज्ञ प्रदीप कुरुलकरला हनी ट्रॅप करून पाकिस्तानी महिला एजंटनं संरक्षण विषयक संवेदनशील माहिती मिळवल्याचं उघड झालं होतं. दरम्यान हनी ट्रॅप कसं केलं जातं ते आपण जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पाकिस्तानमध्ये याचं शिक्षण दिलं जातंय, ट्रेनिंग दिलं जातंय आणि बोगस प्रोफाईलच्या माध्यमातून आधी तर मैत्री केली जाते हनी ट्रॅपसाठी. अतिमहत्त्वाच्या व्यक्तीसोबत ही मैत्री केली जाते. खाजगी चर्चेतून भावनिक नातं जुळवण्याचा प्रयत्न केला जातो. तर व्हिडिओ कॉल्सवरून खाजगी संवाद साधले जातात आणि पैशांचा आमिष किंवा ब्लॅकमेलिंग करून अतिसंवेदनशील माहिती, गोपनीय माहिती या व्यक्तींकडून मिळवली जाते.